हा गणपा, काय चाललंय?
काय नाही, बसलोय बघ. ये की बस इथं.
काय मग गेल्या आठवड्यात काय का बाजार आला काय उघड?
आयला गेला आठवडा घुमला, काय मालक मागा आलता काय?
नाही कोण आलेलं आईला मागल्या तर आता जाऊ दे, आता उद्याच काय करायचं रे?
होय, त्यातल्या पैशाचं केलंच काय?
अरे कुठं गेलेलो मज घेऊन बाजारला, त्यात तिला पैसे गेले दोन हजार रुपये मेकअपला, जरा आयब्रोज केलं. अहो इकायची म्हटल्यावर काय तर नियोजन लावायला लागतंय की, तरी पण काय गिरायक आलंच नाही.
नाही
नाही ते म्हणत होतं तिचं आणि हेअर स्पा करा, परत ती आणि काय लावते की फेशियल तोंडाला, ती करून.
दांडगा खर्च केलास मग तू बी.
काय सांगू, सगळं अंगावर झालंय. आता माझ्याकडे तर काही या आठवड्याचं नियोजन नाही, तुझ्याकडे काय आयडिया आहे काय?
नियोजन करायचं आहे नौका, लागलं नियोजन.
तर का पैशाचं केलं पाहिजे. हा असलं काय आहे, कसलं नियोजन आहे ती तर सांग.
मी आहे की नियोजन बघ नुसतं कसं होतंय.
और ना हम अमिताभ, ना दिलीप कुमार, ना किसी हीरो के बच्चे, हम है सीधे साधे अक्षय अक्षय, हम है सीधे साधे अक्षय.
अरे छोटे पंडित, यहाँ उकड़ू बैठ के तपस्या हो रही है क्या छोटे पंडित?
आईला काय भानगड, कालपर्यंत या गाबड्याला चड्डी घ्यायला पैसे नव्हती, आज चांगला सुटापुटा धिंडतोय. आईला विचारलं पाहिजे काय भानगड आहे ते. अरे गणप्या, ते काय विषय रे?
गणप्या नाही, गणपतराव म्हणायचे.
एका कानपडी साळा करीन.
कॉपी कॉपी करायची नाही, खोट खोट बोलायचं नाही.
अरे बाबा,
ये बस सांग, ही समधी चमन बाबाची कृपा आहे.
काय सांगतोस, काय फरक आहे का?
हाय, विश्वास बसत नाही ना?
नाही नाही,
थांब तुला मज्जा दाखव.
हो चल दाखव दाखव.
ही तुला अंगठी दिसते का? ही मला चमन बाबाने दिली आहे. तुझी तुला मज्जा बघायची आहे का? थांब दाखव. ओम चमन चिंधी बाबा चोर की जय हो. आता या चमन चिंधी बाबांची तू नुसती किमिया बघ. बघायचं आहे तुला?
बघायचंय बघायचंय.
मनात एक संख्या धर, त्याच्यात डबल कर, त्यात माझं दहा मिळव, सगळ्या संख्येचे निम्मी कर, तुझी मनातली जी संख्या आहे ती वजा कर.
धरली, केली, मिळवलं, केली, ती पण केली.
उत्तर सांगू?
सांग बघू.
पाच आलं उत्तर.
आईला बरोबर की.
सगळी चमन चिंधी बाबा की जय हो.
आईला गणपत काय पण करून राहू, त्या चिंदेश्वर बाबाकडे जायला लागते शंभर टक्के.
येणार तू?
चल
जय चमन चिंधी चोर बाबा की जय हो.
जय हो बाबू की जय हो.
जय चमन चिंधी बाबा की जय हो.
आईला गणपत कुठल्या झारखंडात आणलेस र?
अरे चमन बाबासने असलंच वातावरण लागतं. ये तू.
महाराज उठा, भक्त आली ती महाराज.
आईला सुखानं बसून पण दिन झाली. अरे तू वर काय करायला लागलायस? खाली ये.
आलो आलो.
मर्दाच्या इथं एक तर बिघडलंय माझं.
बाबा, एसी बंद करा, भक्त आली ती.
बाबा.
बोल गणपा, काय झालंय आता? आणि
जोडीदाराला घेऊन आलोय.
अच्छा, त्याचं नाव रामा आहे का?
हाय हाय.
बर रामा,
बोला की महाराज.
जरा दोघ जण मला धरा.
अयो.
आ, सोडा हात. रामा, तुला जर का गणपासारखं व्हायचं असेल, फरक बघितलायस का?
होय होय, बघितलाय बघितलाय.
तसं व्हायचं आहे का तुला पण?
हो, होयाच आहे महाराज.
माझा शिष्य तुम्हाला आता फी सांगेल.
बाबांची फी पाच हजार रुपये आहे. पाच हजार रुपयाची पावती फाडा, मग पुढचं बघू काय असेल ते.
ओम हिम क्रीम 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 किम गिम किम.
अरे बाबा, आणि त्यात हजार गाठलं तर रशियन येईल की.
गणपा, एवढा अपमान सहन होणार नाही.
महाराजासनी चेष्टा खपत नाही. तुला जर माझ्यासारखं होयाचं असलं तर मुकाट्यानं पावती फाड.
ओम हिम क्रीम क्रीम क्रीम.
हा बघ बाबा, मी फाडतो पण गुण आला पाहिजे बर का.
महाराज.
बसा या, गुण शंभर टक्के येणार. बसा इथं. अरे हो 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 हो, माझा आबीर मुस्काटला चला. अहो वर बसा की. बर बसा बसा, ठीक आहे. रामा, सांग तुझा कारनामा.
महाराज, माझं तेवढं सळ करून द्या की.
आरती माई नाही करत, डॉक्टर करतो. कसा आहे माहिती आहे का, वाकड्याचं सरळ आणि सरळ्याचं वाकडं करणारा एकच माबा, चमन चिंदी चोर बाबा.
चमन चिंधी बाबा की जय
जय हो,
जय हो
हो, जय हो बाबा की.
जय हो,
जय हो.
ओम हिम क्रीम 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 चामुंडाय विच्छे.
नमो नमः.
बोल आता बालका, तुझा काय प्रॉब्लेम आहे तो माझ्या ध्यानात आलेला आहे. सांगू का?
सांगा की.
तुझा फोन अँड्रॉइड आहे पण तुला ऍपल पाहिजे.
बरोबर.
तुझी म्हस ही दोन पाहिजे, तुला चार पाहिजे पाहिजे.
बरोबर.
तिसरी गोष्ट म्हणजे तुला जे आवडते तिला दुसराच कोणतरी आवडतोय.
बरोबर.
तू पेपर लिहितोयस पण पेपरात पास होईस नाही.
होय.
कसं वळखलं सांग बरं.
कसं?
आह, ओम क्रीम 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 चामुंडाय
जय चमन चिंदी बाबा की
जय
विच्छे.
जय हो बाबा.
हो जय हो.
हे सब आपणायचे. रामा, बरोबर आहे का सगळं?
बरोबर आहे बरोबर आहे.
मग
बाबा, तुमचा पाय दे की.
कुठला पाय देऊ?
अहो, पाया पडायचंय मला.
आरो
चमन चिंधी बाबा की
जय हो.
जय हो,
थांब जरा, थांबा,
जय हो बाबा की.
जय हो.
माझ्याकडे एक उपाय आहे.
ओम हिम cream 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 वान्या हो हाया हाऊ मुहा. असा अंगारा घ्यायचा. घेतलास न बघता माग बघायचा नाही, असा टाकून द्यायचा.
अहो बाबा त्याचं डोळं.
अरे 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 तू इथं काय करतोयस?
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
इकडे या, इकडे या, त्याला घेऊन या इकडे.
काय ह्या बाबांतर माझं देव उठवली ती आणि भक्तांचं देव काय देवाऱ्यावर ठेवणार आहे.
अबाक तू कोणाच्या बाजून आहेस नक्की?
मी पैशाच्या बाजून आहे.
असू दे, तात्पुरता माग बस.
एकदाच बसणार माग बघणार.
रामा, तुझ्या लक्षात माझ्या लक्षात आला तुझा कारनामा. आता ह्यो अंगारा देतो, ह्यो उद्या बरोबर बारा वाजता घराच्या वर जायचं आणि फेकायचा सगळीकडे.
गुन्हे येणार राहू का?
शंभर टक्के रिझल्ट येणार. ओम हिम क्रीम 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 किंग इंग चा हा मुहू इधर.
बाबा की
जय हो बाबा.
जय हो.
ऑनलाईन पैसे सोडल्यात बघा.
बाबा,
बोल,
मला माझं माझं पैसे पाहिजे ती.
पैसे मिळतील तुझं, काय प्रॉब्लेम नाही.
आणि हे जे आपण करतोय हे काय अंगलटी माझ्या काय अंगावर मी घेणार नाही.
येत नाही, टेन्शन घेऊ नकोस, फक्त तुझं तेवढं तोंड बंद ठेव.
हा, मी आहे हाजरीला गडी, मला हाजरी मिळाली की माझं तोंड बंद.
संध्याकाळी टच.
हा, भक्त आले ते बघा, भक्त आले तिकडं
ओम हिम क्रीम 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 क्रीम. शिष्या कुठं आहे ती भक्त?
आले बघा भक्त इकडं.
या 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 या, तोंडाला का बांधलंय सा?
बाबा आमच्या माग बायका लागल्या बाबा.
जय चमन चिंधी बाबा की बोला, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
जय हो. बाबा आमच्या माग बायका लागल्या बचत गटाच्या.
अरे मग हेव का लंगाडतोय?
अहो बायका माझ्या माग लागल्या होत्या आणि ह्याला मारलाय बायका.
तोंडाचं सोडा. बोला, तुमची समस्या काय आहे?
गावातल्या बायकांनी पैसे गोळा करून दिलत, ती पैसे झालेत माझ्याकडं खर्च.
अच्छा, मग तू आहेस कोण नेमका?
मी बचत गटात साहेब आहे,
आगा गा गा गा. आणि हेव बोंबला पळा बायका इकडे.
तो माझा असिस्टंट आहे. नाही नाही बसा साहेब, बसा साहेब.
बाबा, तुमच्याकडे आलोय कशाला आम्ही?
हा मग असू दे.
ह्यो का लंगडायला लागलाय?
मी गावल नाही म्हणून बायकांनी ह्याला मारला. नाही ह्याच्यावर काहीतरी उपाय सांगा बाबा, असं करू नका बाबा.
नक्की कोणी याचं नाही नाव का?
नाही कोण येत बाबा.
बर, थांबा, माझ्याकडे उपाय आहे. ओम हिम cream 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 इंग मोंगा जय हो. ओम हिम क्रीम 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 चामुंडाय विच्छे नमः. असा उजवा हात करायचा, हा माग बघायचं नाही, आणि असा अंगारा टाकायचा.
असा हा माग बघायचं नाही.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो।
सोडा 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 बाबा, तुला शेवटची वॉर्निंग देतो. दुसऱ्यां झालंय, आता जर असं केलंस तर अंगाऱ्यात बुडवून मारीन तुला.
नाही असं करत आता, बस इथं माग.
हा,
तू इकडं काय करत होतास?
तुम्ही मग तिकडे टाकलं म्हणून मी इकडे येऊन बसलो. तर
हा त्याच्या बाय,
बाबा तुमचं मिटलं असलं तर मला काहीतरी उपाय सांगा.
दोन मिनिटं उपाय देतो.
हा अंगारा घे. ओम हिम क्रीम क्रीम चामुंडा इंग मिंग चंको. उद्या बचत गटाच्या बायका आल्या की त्यांच्याकडे बघायचं आणि हाय असा अंगारा फेकायचा.
हा
बाबा की
जय हो.
आणि इलाज नाही आला तर?
ओम क्रीम क्रीम अपमान शंभर टक्के इलाज हा येणारच.
इलाज नाही आला तर तुमची आणि माझी गाठ आहे. मी आई चंदर गावाला केलंय बंद.
शिष्य अपमान माझा अपमान. जय नमः.
हो तुम्ही जावा, तुम्हाला शंभर टक्के फरक येणार बाबांचा.
येणार का शंभर
येणार
ओम ह्रीम
टक्के?
येणार.
क्रीम क्रीम.
बाबाच्या फीच तेवढं बघा की.
ठीक आहे, मग ऑनलाईन करू बाबा.
शिष्य सांगा यांना
बाबांना काही जमत नाही ऑनलाईन, आपल्याला करा. गॅस स्कॅनर घ्या.
चाल चालतं करू.
जय चमन चिंधी चोर बाबा की.
केलं बघा बाबा.
जय हो,
जय हो बाबा, बाबा की जय हो.
राम राम.
जय हो बाबा की जय हो.
बाबा बाबा बम बम भोले.
शिष्य
बोला की बाबा.
आजची गोळा बेरीज किती झाली?
आजची गोळाबेरी झाल्या दहा हजार रुपये झाल्या.
ओके ये गणपा.
बाबा तीन सामान हिस्स पाहिजे ती.
अरे होणारच की, पण आज नाही, उद्या बघू.
बर हिशेबाचं उद्या बघू.
आज कोण आज कोणतर बघल, सगळं भांड फुटल.
बाबा मला उद्याच उद्या पैसे पाहिजे ती.
चालू दे तुमचं.
अरे तुझी हाजरी काय असेल ते मांडून ठेव, तारखेनुसार देतो.
हा
अर या बाबाची ही भानगड आहे वी. धावतोच या बाबाला आता. आईला ह्यो गणप्याचा बाबा आहे नौका, म्हणजे गणप्याला आणला पाहिजे. अय गणप्या इकडे ये. आला का तुझ्या बाबाचा गुण जोराच आहे. चल जायचं त्या बाबाला भेटूनच यायचं, मला गुण
जायचं आहे काय?
ए गणपा कुठे निघालाय?
आलाय. हा
अरे बाबाकडे निघालोय आम्ही.
थांबा थांबा, आम्ही पण येणार आहे.
चला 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 चला.
चला चौघ बी जाऊ.
शिष्या आज काय गिरायक नाही वाटत आपल्याला.
हा आलं बघा गिरायक आलंच नाव घेता.
आईला समजू गोळा आली ती काय भानगड आहे?
बाबा इलाज एक नंबर दिलाय बघा, एक नंबर उपाय होता तुमचा.
जय चमन चिंधी चोर बाबा की.
जय हो.
बोला काय झालंय आता? चंदर भावा असं का झालं तुझा आणि ह्याला काय झालंय?
बाबा सकाळी अंगारा फुकाय गेलो बायकांच्या अंगावर, वारे दिशा होती उलटी, अंगारा आला आमच्याच अंगावर, बायकांनी मारला आम्हाला.
बर ओके थांबा, तुम्हाला अनेकदा अंगारा देतो, टेन्शन घेऊ नका. ओम ह्रीम क्रीम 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 बोला.
बाबा ह्यो अंगारा कुठून आणला तुम्ही?
हा माझा महायज्ञ अग्नीतून आणलेला आहे अंगारा.
तुमची महायज्ञ अग्नी काय चुलीत असते काय?
या आईला भांड फुटलं वाटत, अवघड झालं की राव. बाबांचा अपमान.
अरे चंदर यो खोटा आहे, यो चुलीत राग घेतोय आणि आपल्याला फसवतोय यो बाबा.
काय सांगतोय?
अरे खोटारडा यो खोटारडा.
अरे माझं पाच हजार वाया गेलं काय?
अरे यो वाया गेला वाया.
माझं काय नाही.
आय गे. आगा गा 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 गा.
अरे म्हादा लय लागलं काय?
वाईट रे बाबा, चार रुपयासाठी काय पण करायला लागतंय बघ.
मी काय म्हणतोय, पाच पाच हजाराची तर जुळणी झाली ना हो का?
हा बोल. झाल्या झाल्या.
तेवढा आता सोसून घ्यायला तुला काय अडचण आहे काय?
काय सांगू तुला, अंग जसं गार होईल तसं कुठनं कुठनं कळा यायला लागली त्या.
बरं असून शे दीडशे आगाव घे वाटणीतलं काय, तर ह्यो आठवडा बी बाहेर पडला.
बर चालतंय चालतंय भावा तूच. होय होय होय, पण काय करतोस, आली या भोगाशी असावे साधन.
चालतंय.